तर मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले कोणी? ज्यांनी बॉम्बस्फोट घडवले त्यांना सही सलामत कोणी बाहेर निसटू दिलं का? त्यांना निसटण्यासाठी या 12 जणांना गुंतवण्यात आलं होतं का? मुंबई पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि राजकीय नेत्यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह लावणारा हा निकाल आहे. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित अनेक अशी कोडी आहेत जी आज तागायत सुटलेली नाही आहेत. ATSचा एक SAP जो या प्रकरणाशी संबंधित होता, या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत होता, त्याने 2006मध्ये माटुंगा स्थानकाच्या नजीक रेल्वेखाली आत्महत्या केली होती. या आत्महत्या प्रकरणाचं कोडं आज तागायत सुटलेलं नाही आहे. मुंबईमध्ये 2006 साली झालेला रेल्वे बॉम्बस्फोट ही अत्यंत दुर्दैवी आणि भीषण अशा प्रकारची घटना होती. अशा घटनेशी संबंधित एक अधिकारी रेल्वेखाली जाऊन आत्महत्या करतो. खरं तर या घटनेची खूप मोठी चर्चा झाली पाहिजे होती. दुर्दैवाने तेवढी चर्चा झाली नाही. या आत्महत्येची काय कारणं आहेत त्याच्या मुळाशी जाऊन तपाससुद्धा झाला नाही.